नारळाचीवाडी आदिवासी दफनभूमी प्रश्न पेटणार. त्या दोषीवर कारवाई करण्यासाठी कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजाकडून केली जाते मागणी. नेरळ पोलिसांना दिले निवेदन. साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाचीवाडी येथील आदिवासी समाजाच्या जागेवरील दफन स्मशानभूमीचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. ताहिर सोयरे आणि तौसिफ मुल्ला या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने जेसीबीच्या सहाय्याने येथील जमीन साफ करून मृतदेहाची अवहेलना केल्याचे येथील समाज आक्रमक झाला होता. दरम्यान आता दोषीवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली असताना कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटनेकडून संबंधित दोषीवर कारवाईसाठी पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे. कर्जत तालुक्यातील साळोख येथील रहिवासी असलेले तोहीर सैरे आणि तोसिफ मुल्ला या व्यक्तीने गावाला लागून असणाऱ्या नारळाचीवाडी येथील आदिवासी समाजाच्या मालकीच्या जागेवर जेसीबीच्या सहाय्याने जागा खोदून ती साफ केली होती. या जागेवरील झाडे देखील तोडण्यात आली होती. जागा साफ करीत असताना या जागेवरील दफनभूमीतील मृतदेहाची विटंबना करण्यात येऊन मृतदेहाचे अवशेष उघड्यावर टाकले होते. त्यामुळे तेथील जागा मालक बुधाजी पदू थोराड यांनी व नागरिकांनी यावर अपेक आक्षेप घेतला होता. विनापरवाना जागेवर अतिक्रमण, त्याचबरोबर आदिवासी ठाकूर समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी तहसीलदार, सरपंच, तलाठी, मंडल अधिकारी तर वनविभागाला देखील याबाबत कळविले होते. मात्र यावर ठोस उपाय निघत नसून अधिकारी हे प्रकरण दाबण्याच्या तयारीत असल्याने समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटनेने या प्रकरणात उडी घेत संबंधित दोषीवर कारवाईसाठी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना लेखी निवेदन आज देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरारो यांनी अधिकारी ढवळे यांना ताहिर सौरे आणि तोसिफ मुल्ला व संबंधित व्यक्तीवर अनुसूचित जाती जमाती एकोणीसशे एकोणनव्वद कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून लवकरात लवकर ताब्यात घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.